Uddhav Thackeray India आघाडीत पंतप्रधान का असू शकत नाहीत, पंतप्रधान पदाचा महाराष्ट्राला मान का मिळू नये असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. शरद पवारांचाही पाठिंबा मिळेल असा दावा राऊतांनी केलाय. आम्ही शरद पवार हे पंतप्रधान होतील याची वाट बघत होतो, मात्र अंतर्गत वादामुळे हे शक्य झालं नाही असंही संजय राऊत म्हणाले.
पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे, या देशातल्या इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा झुंजार नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असतानासुद्धा त्यांना ती संधी मिळाली नाही, याचं आम्हाला वाईट वाटतं आहे. आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील, का देणार नाहीत? एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हां, भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारी, एकत्र घेऊन जाणारी आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे.